नमस्कार.
नमस्कार.
कमलनयन बजाज रुग्णालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य प्रशिक्षण कार्यक्रम, ज्याचं नाव Bajaj PULSE आहे, त्याच्या पुढच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करताना मला अत्यंत आनंद होत आहे. मी डॉक्टर अजय वसंत रोटे, मी कमलनयन बजाज रुग्णालयाचा वैद्यकीय संचालक आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयाबद्दल इथे चर्चा करणार आहेत. त्याच्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर अमित पाटील. आपलं स्वागत आहे डॉक्टर अमित पाटील. डॉक्टर अमित पाटील हे प्रख्यात न्यूरोसर्जन आहेत, म्हणजे मेंदूच्या संदर्भात ज्या शस्त्रक्रिया होतात त्याच्यामध्ये ते पारंगत आहेत. आणि मागील मेंदू आणि मणक्याच्या पण, म्हणजे मेंदूच्या शस्त्रक्रिया आणि मणक्यांच्या संबंधित शस्त्रक्रिया याच्यामध्ये त्यांनी काही विशेष प्रावीण्य संपादन केलेलं आहे. मागील दहा वर्षापासून अधिक काळाचा त्यांचा अनुभव आहे आणि कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये ते पूर्ण वेळ उपलब्ध आहे. जसं आपल्याला माहिती आहे की कमलनयन बजाज रुग्णालय हे सर्वात अत्याधुनिक रुग्णालयांपैकी एक रुग्णालय आहे आपल्या विभागामधलं किंवा देशामधलं. आपल्याकडे सर्व प्रकारच्या सुविधा तर उपलब्ध आहेतच, याच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर्स, सुविधा आणि उपचार पद्धती या सगळ्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. थोडक्यात सांगायचं तर आपल्याकडे जसं सिटी स्कॅन मशीन आहे तर ते इतकं प्रगत आहे की जेव्हा आपल्याकडे त्याचं सिटी स्कॅन मशीनचं जेव्हा आपल्याकडे उद्घाटन झालं होतं तेव्हा तशा प्रकारचं ते भारतातलं सर्वप्रथम सगळ्यात प्रगत अशा प्रकारचं मशीन होतं. तर C T scan, M R I या सगळ्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. अत्यंत अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर्स, शस्त्रक्रियागार आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर डॉक्टर अमित पाटील यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत या संदर्भामध्ये, मेंदूच्या शस्त्रक्रिया आणि मणक्यांच्या शस्त्रक्रिया या विषयासंदर्भात. डॉक्टर अमित, मला पहिला प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे की डोकेदुखी ही तशी खूप सर्वसामान्य लक्षण आहे की कोणालाही डोकेदुखी कुठल्याही कारणामुळे होऊ शकते.
बरोबर.
तर एखाद्या रुग्णाला जर डोकेदुखी असेल तर त्यांनी न्यूरोसर्जनकडे कधी जायला पाहिजे किंवा त्यांचा सल्ला कधी घ्यायला पाहिजे?
हं. हं. बरोबर आहे. अ, डोकेदुखी ही अ, आजच्या ताणतणावाच्या जीवनशैलीमुळे आणि अत्याधुनिक जीवनशैलीमुळे हा एक खूपच कॉमन असा त्रास आजकाल सगळ्यांना झाला आहे, विशेषतः तरुण पिढीमध्ये. तर अ, डोकेदुखी हे एक अ, जे आहे हे अ, अनेक प्रकारचे असतात, पण त्यामध्ये ज्या सर्वसामान्य कॉमन पब्लिकला होणारी जी डोकेदुखी आहे त्याला आपण टेन्शन हेडेक असं म्हणतो. अ, हे अ, डे रोजचं जे अ, व्यस्त अ, का आपला जो कार्यक्रम असतो आणि दिनक्रम असतो आणि त्याच्यामध्ये जेव्हा हे युजली संध्याकाळच्या वेळी जास्त प्रमाणात होतं आणि आराम केल्यावरती युजली याच्यामध्ये सुधारणा होते.
दिनक्रम आहे.
त्यानंतर जे दुसरा जो चांग कॉमन प्रकार जो आपल्याला बघायला मिळतो तो आहे अर्धशिशी किंवा ज्याला आपण मायग्रेन असं म्हणतो.
मायग्रेन.
तर मायग्रेनचे बरेच कारणं आहेत जे आपल्या जीवनशैलीशी जोडलेले आहेत. जसं की रो आहाराशी जोडलेलं आहे की आहारामध्ये फार जास्त प्रमाणात कॉफी, प्रिझर्वेटिव्हजवालं अन्न किंवा चॉकलेट्स, कोल्ड्रिंक्स, त्या त्या व्यतिरिक्त झोप कमी होणं किंवा जागरण होणं किंवा मोबाईलचा खूप जास्त वापर होणं, या सर्व कारणांमुळे मायग्रेन हे एक कॉमन प्रकारची डोकेदुखी आहे. याच्यामध्ये काही असे विशेष काही लक्षणं आहेत की जे लक्षणं जर आपल्याला आढळले तर त्या केसमध्ये आपल्याला फार तातडीनं त्याची पडताळणी करणं गरजेचं असतं.
हम्म.
जसं की डोकं वारंवार आणि फार जास्त प्रमाणात दुखणं किंवा खालती वाकल्यानंतर डोकं दुखण्याचं प्रमाण वाढणं किंवा सोबत पेशंटला उलटीसारखं वाटणं, मळमळणं किंवा उलट्या येणं.
बरोबर. हम्म हम्म.
या व्यतिरिक्त जर नजर में नजरेमध्ये जर अंधुकपणा येऊ लागला किंवा एका बाजूची नजर कमी होणं किंवा या व्यतिरिक्त काही पेशंट्सला एका बाजूला बधीरपणा येऊ लागलाय किंवा एखाद्याला जर फिट्स वगैरे जर पडू लागले डोकेदुखीसोबत तर हे अतिशय धोक्याची घंटा समजली पाहिजे आणि या केसेसमध्ये आपण लवकरात लवकर न्यूरोसर्जनला भेटलं पाहिजे आणि योग्य त्या तपासण्या जसं की सी टी स्कॅन किंवा एम आर I हे करून बघणं गरजेचं आहे.
अंधुक येत असतात. कम कमकुवत. हम्म. ओके. सल्ला घेतला पाहिजे. बरोबर आहे. फार आपण महत्वाची माहिती दिली की याच्यामध्ये घाबरून जाण्यासारखं काही नाही, पण या प्रकारचे जर लक्षणं असतील तर वेळीच जर आपण सल्ला घेतला न्यूरोसर्जनचा, त्याचं निदान होण्यामध्ये, पुढचं व्यवस्थापन करण्यामध्ये आपल्याला सगळं सोपं जाऊ शकतं.
बरोबर बरोबर बरोबर. तर बरोबर, हां, बरोबर आहे.
तर आपण आजकाल बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याकडे इतकं मोठं कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे Kamalnayan Bajaj रुग्णालय, तर ब्रेन ट्यूमर बऱ्याचदा असं ऐकायला मिळतं पेशंट्सना आहे, तर ह्या ब्रेन ट्यूमरचे प्रकार किती आहेत?
बरोबर बरोबर बरोबर
काही एकच प्रकार असतो ब्रेन ट्यूमरचा?
बरोबर. कसं आहे की जेव्हा आपण सी टी स्कॅन किंवा एम आर I या तपासण्या केल्यानंतर ब्रेन ट्युमरचं निदान जेव्हा सिद्ध होतं रिपोर्ट्समध्ये, तेव्हा ही गोष्ट रुग्णासाठी किंवा रुग्णाच्या नातेवाईकांसाठी एक खूपच मोठा एक इमोशनल धक्का असा असतो आणि त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये अनेक शंका निर्माण होतात की बाबा ब्रेन ट्यूमर आहे म्हणजे नेमकं आता याच्यामध्ये कोणता आहे आणि याच्यात पुढे कसं प्रोसीड केलं पाहिजे. तर साधारणतः ब्रेन ट्युमर्स जे आहेत ते दोन टाईपचे असतात. जे एक प्रकार असतो ज्याला आपण बिनाईन असं म्हणतो आणि दुसरा प्रकार जो आहे तो मॅलिग्नंट असं म्हणतो.
हम्म हम्म.
तर बिनाईन टाईपच्या ज्या मेंदूतल्या गाठी असतात त्या युजली एका पर्टिक्युलर ब्रेनच्या एका पर्टिक्युलर एरियामध्ये लिमिटेड असतात आणि त्या अतिशय हळूवारपणे ग्रो करणारे असतात आणि युजली याच्यामध्ये जे आहे हे प्रोग्नॉसिस किंवा ज्याला आपण पुढचे परिणाम असतात ते फार फेवरेबल असतात.
वाढत असतात.
दुसऱ्या प्रकारच्या ज्या गाठी असतात त्याला आपण मॅलिग्नंट किंवा कॅन्सरस टाईपच्या ब्रेनच्या गाठी म्हणतो.
या जे गाठी असतात यांचे जे मुळं असतात ते ब्रेनच्या बऱ्याच दूरपर्यंत पसरलेले असतात. या गाठीचा जो वाढण्याचा वेग असतो तो जा जास्त करून थोडा फास्ट असतो. याच्यामध्ये जे लक्षण असतात ते लवकर लवकर प्रोग्रेस होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि या गाठी घातक पण सिद्ध होऊ शकतात.
ओके,
आणि काही मेंदूच्या गाठी ज्या असतात त्या शरीरामध्ये दुसऱ्या ठिकाणी प्रायमरी कॅन्सर टाईप असतात ज्या मेंदूमध्ये पसरलेल्या असतात, त्याला आपण मेटास्टॅसिस असं पण म्हणतो.
बरोबर. हम्म, हम्म.
असं
तर त्याचे बरेच प्रकार असू शकतात त्याच्यामध्ये आणि साधारणपणे आपण तपासणी करून आणि रिपोर्ट बघून आपण त्याचं निदान करू शकतो की हे माइल्ड आहे का कॅन्सरस आहे, बिनाईन आहे
बरेच प्रकार असू शकतात. बरोबर बरोबर करू शकतो. माइल्ड आहे. याच्यामध्ये सुद्धा जे डायग्नोस्टिक्स आहेत, म्हणजे जसं की एम एम आर आयमध्ये बऱ्याचशा ॲडव्हान्स सिक्वेन्सेस आपल्याकडे आपल्या इन हाऊस आपल्या एम आर आय सिस्टममध्ये आहेत की जसं की त्याच्यामध्ये आपल्याला या गोष्टीचा अंदाज हा एम आर आयमधनंच कळू शकतो की ही गाठ किती प्रकारची, किती जास्त ॲग्रेसिव्ह आहे.
एम आर I आहेत बरोबर. हा, लक्षात येतो आपल्याला, बरोबर. हा,
शिवाय आपले जे मेंदूमध्ये जे इम्पॉर्टंट वेगवेगळे जे इलोकंट एरियाज असतात, जसं की बोलणारा एरिया आहे किंवा आपण जो विचार करतो किंवा जो दृष्टी संबंधित जो कंट्रोल करणारा जो मेंदूचा भाग आहे, तर या भागाशी त्या गाठी किती गुंतलेल्या आहेत आणि ऑपरेशनमध्ये नेमकी कशी आपल्याला प्लॅनिंग करता येईल आणि कसं आपल्या या महत्त्वाचे जे फंक्शन्स आहेत, जसं की दृष्टी झालं, बोलणं झालं, विचार करणं झालं, हे कसं वाचवता येईल, यासाठी काही स्पेशल सिक्वेन्सेस असतात ज्याला आपण फंक्शनल एम आर आय म्हणतो किंवा मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोग्राफी, असे ॲडव्हान्स सॉफ्टवेअर्स आहेत जे ऑपरेशनच्या पहिले करून आपण रुग्णाला बेटर आउटकम देण्यासाठी प्लॅनिंग करू शकतो.
हम्म, बरोबर. हम्म, बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे हे जे दोन विभागणी जी आहे करणी करण्याची की हा साधा मेंदूची साधी गाठ आहे का ती कर्करोगाची गाठ आहे, याच्यासाठी आवश्यक ज्या तपासण्या आहेत त्या आपल्याकडे होऊ शकतात कमलनयन बजाज.
बरोबर बरोबर होऊ शकतात, बिलकुल.
म्हणूनच कमलनयन बजाजला आपण कम्प्लीट रुग्णालय, कम्प्लीट हॉस्पिटल म्हणतो, कारण संपूर्ण हॉस्पिटल याच्यासाठी म्हणतो की सगळ्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
तर या मेंदूच्या गाठी ज्या असतात या शस्त्रक्रियेने ठीक होतात का, असा एक कॉमन प्रश्न असतो.
अगदी बरोबर.
हा,
आता मेंदूच्या ज्या कर्करोग आहे किंवा ज्या बिनाईन टाईपच्या गाठी आहेत यांचं वैशिष्ट्य कसं असतं की नॉर्मली आपला जो मेंदू आहे त्याचं जे सर्क्युलेशन आहे ते एक ब्लड ब्रेन बॅरियर नावाच्या एक लक्ष्मण रेषा आहे की मेंदूचं सगळं वातावरण या लक्ष्मण रेषेच्या आतच सीमित असतं.
बरोबर.
तर जास्त करून जे मेंदूच्या गाठी असतात त्या मेंदू पुरत्याच लिमिटेड असतात.
हम्म
आता याच्यात ज्या बिनाईन टाईपच्या गाठी असतात, ज्या आपण थोड्यापूर्वी डिस्कस केलं होतं की त्या एके ठिकाणी लोकलाइज्ड असतात, तर यांचं जर ऑपरेशन करून या जर संपूर्णपणे काढण्यामध्ये जर यश आलं तर त्याच्यामध्ये पेशंट हा पूर्णपणे बरा होऊ शकतो.
हम्म हम्म हा, बरा होऊ शकतो. बरोबर
पण याच्यामध्ये या गोष्टीवरती बरंच अवलंबून आहे की ही जी बिनाईन टाईपची गाठ आहे ही आजूबाजूच्या मज्जातंतूंसोबत ते त्याच्यावर त्यांनी किती प्रभाव टाकलाय, तर ते जे आहे हे जे असं क्लिष्ट आणि गुंतागुंतीचं काम आहे, ही गोष्ट अचीव करण्यासाठी त्याच्यामध्ये बऱ्याचशा आधुनिक तंत्रज्ञानाचा आपण वापर करतो.
बरोबर. हम्म हम्म.
जसं की याच्यामध्ये आहे की ऑपरेटिव्ह मायक्रोस्कोप झालं, न्यूरो एंडोस्कोपी झाली, त्यानंतर याच्यामध्ये काही स्पेशल टेक्नॉलॉजी वापरण्यात येते, जसं की कुसा म्हणून एक असते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर ऑपरेशन चालू असताना इंट्रा ऑपरेटिव्ह सोमॅटोसेन्सरी मॉनिटरिंग म्हणून एक तंत्रज्ञान आहे, ज्याच्यामध्ये जर सपोज एखाद्या पेशंटची मेंदूची गाठ ही जर त्याच्या बोलण्याच्या एरियाच्या जवळ असेल किंवा दृष्टीच्या एरियाच्या जवळ असेल, तर ऑपरेशन जे आहे, ऑपरेशन करताना पेशंटला अवेक क्रेनिओटॉमी आपण ज्याला असं म्हणतो, म्हणजे ऑपरेशन करताना पेशंटला जागवण्यात येतं आणि ऑपरेशन करता करता पेशंटशी बोलता येतं किंवा त्याची दृष्टी आपल्याला चेक करता येते आणि ड्युरिंग पेशंट शुद्धीवर असताना आपण त्याची मेंदूची गाठ ही पूर्णपणे काढू शकतो, सो that त्याचे हे जे महत्त्वाचे फंक्शन्स आहेत हे प्रिझर्व कर करण्यामध्ये यश मिळू शकतं. तर या सर्व ज्या नवीन तंत्रज्ञान आहे त्याच्याने पेशंटला ऑपरेशन नंतर होणारा जो फायदा आहे तो जास्तीत जास्त आपल्याला देता येऊ शकतो.
बरोबर आहे.
शिवाय ज्या कॅन्सरच्या ज्या गाठी आहेत, या कॅन्सरच्या गाठीमध्ये सुद्धा आपल्याला जरी त्या त्यांचे मुळं मेंदूमध्ये अनेक दूर दूरवर पसरलेले असले तरी याच्यामध्ये आपला जे आहे ज्या नवीन तंत्रज्ञान आहे, जसं की ड्युरिंग सर्जरी पण आपण असे काही डाईज वापरू शकतो की ज्याच्याने कॅन्सर जो आहे तो नॉर्मल मेंदूपेक्षा असा उठून चमकून दिसतो आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कॅन्सरची गाठ ही आपल्याला काढण्यामध्ये यश मिळू शकतं, जेणेकरून जे ऑपरेशन नंतरचा जो पेशंटचा आयुष्याचा कालावधी आहे त्याची गुणवत्ता आपल्याला वाढवता येऊ शकते, तो जास्तीत जास्त प्रलॉंग करता येऊ शकतो.
बरोबर. खूप महत्वाची माहिती दिली आपण या संदर्भात.
बरं,
आता थोडासा वेगळा विषय पण आपल्याच विषयाशी निगडीत आहे.
बरोबर आहे,
कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये एक अद्ययावत आणि अत्याधुनिक ट्रॉमा सेंटर आहे. म्हणजे ज्यांना कोणाला मार लागलेला आहे, इजा झालेली आहे, रस्त्यावर अपघात झालेल्या रुग्णांसाठी अत्यंत तातडीची आणि सर्वांकष अशा प्रकारची उपचार पद्धती, तपासणीची सुविधा कमलनयन बजाज रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे.
बरोबर.
तर एखाद्या व्यक्तीला जर डोक्याला मार लागला तर रुग्णालयात पोहोचेपर्यंत त्याला काय प्रथमोपचार करणं गरजेचं आहे?
आजकालच्या अतिशय वाढलेल्या वाहनांच्या प्रमाणामुळे आणि जे ट्रॅफिक खूप जास्त वाढलेलं आहे याच्यामुळे बऱ्याचदा असं रस्त्यावरतून आपण जात असताना कधी कधी ॲक्सिडेंट झालेले रुग्ण आपल्याला दिसू शकतात. तर आता कसं असतं की त्यावेळेस आपल्याला आपलं जे सामान्य ज्ञान आहे किंवा जे मेडिकल रिलेटेड जे ज्ञान आहे ते जर योग्य असेल तर आपण हा जो महत्त्वाचा पिरियड असतो, म्हणजे एखाद्याला जर ॲक्सिडेंट झाला आणि मेंदूला मार लागलाय, तो जो इनिशियल गोल्डन आवर असतो त्या गोल्डन आवरमध्ये आपण जर काही योग्य अशा स्टेप्स घेतल्या तर रुग्णाचा प्राण वाचण्याची शक्यता खूप जास्त वाढून जाते. आता याच्यामध्ये असं आहे की एखाद्या व्यक्तीला सपोज ॲक्सिडेंट झालाय आणि तो एक इंजर्ड होऊन असा पडलाय रस्त्यावरती, त्याच्यामध्ये काय असतं की <clears throat> एक initial head to toe assessment असतं की त्याच्यामध्ये नेमकं कुठल्या भागामध्ये इंजुरीज झालेल्या आहेत डोक्याला, छातीला, पोटाला. आणि सगळ्यात पहिले जे आपण याच्यामध्ये सिक्वेन्स फॉलो करतो ती असते ए बी सी. म्हणजे त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले रुग्णाला एक प्रायमरीली तपासून बघतो की तो रिस्पॉन्सिव्ह आहे की नाही, तो स्वतःचा श्वास घेत आहे की नाही.
बरोबर आहे.
जर पेशंट बेशुद्ध अवस्थेत असेल तर या केसमध्ये तातडीनं त्याला सुरक्षित जागी हलवणं आणि इमिडिएटली हेल्प मागवणं, इमर्जन्सी हेल्प मागवणं हे फार गरजेचं असतं.
बरोबर बरोबर.
पेशंट जर श्वास घेत नसेल तर ज्याला आपण सी पी आर म्हणतो, म्हणजे तोंडाने त्याला श्वास देणं, ही पण एक खूप महत्त्वाची कला आहे जी आजकाल लोकांना, सर्व लोकांना ही माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण काही सी पी आरचे कोर्सेससुद्धा आपल्या इथं राबवतो. त्यानंतर पेशंटला जे आहे हे नाडी तपासणं की त्याचं सर्क्युलेशन चालू आहे की नाही, ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की जवळपासचं जे नियरेस्ट ट्रॉमा सेंटर आहे किंवा जे रुग्णालय आहे जिथं योग्य सर्व फॅसिलिटीज उपलब्ध आहेत त्या ठिकाणी पेशंटला वेळच्या वेळी शिफ्ट करणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे.
रुग्णालय आहे. या ठिकाणी मला हे सांग विशेषत्वाने नमूद करावं असं वाटतं की कमलनयन बजाज रुग्णालयाने पुढाकार घेऊन सेव्ह अ लाईफ या नावाचं कॅम्पेन मागच्या दोन वर्षापासून चालू केलेलं आहे आणि आतापर्यंत वीस हजाराहून अधिक सर्वसामान्य लोकांना आपण अशा वेळी प्रथमोपचार काय द्यावे किंवा अशा वेळेस काय करणं अपेक्षित आहे, काय योग्य आहे याबद्दलचं मार्गदर्शन अनेक शाळांमध्ये, अनेक इंडस्ट्रीजमध्ये, अनेक संस्थांमध्ये जाऊन आम्ही ते करतो आणि हे अविरत चालणारा आमचा आपला हा प्रयत्न आहे.
बरं बरोबर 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 बरोबर
आपल्याला एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की कंबरदुखी किंवा मानदुखी याचं प्रमाण पण आजकाल खूप वाढलेलं आहे, तर याचे मुख्य कारण काय आहेत आणि त्याच्यावर थोडक्यात उपाय काय सांगता येतील?
खूप बरोबर बरोबर. कंबरदुखी ही सुद्धा आजच्या आधुनिक जीवनशैलीमुळेच होणारा किंवा मानदुखी हे पण आधुनिक जीवनशैलीमुळेच होणारा त्रास आहे. याच्यामध्ये साधारणतः जे आहे की अनेक तास तास बसून जे आजकाल ऑफिसमध्ये काम करावं लागतं किंवा मोबाईल वा वापरताना जसं की वाकून कंटिन्युअस मोबाईल स्क्रीन टाईम होणे, तर यामुळे काय असतं की आपला जो मणका असतो त्या मणक्यावरती जो अनाधिकृत ताण पडतो, यामुळे ही कंबरदुखी आजकाल खूप प्रमाणात वाढलेली आहे. अजून पण बऱ्याचशा गोष्टी आहेत की जसं की वेट जास्त वाढणं, हाय कॅलरी कन्झम्पशन, त्यानंतर रोज रोजच्या जीवनशैलीमध्ये व्यायाम न होणं, या पण बऱ्याचशा जीवनशैलीच्या निगडीत गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे कंबरदुखीचा त्रास बऱ्यापैकी वाढलेला आहे. कंबरदुखी जे होते त्यामागे जे मेन आज सगळ्यात कॉमन जे कारण आहे ते म्हणजे स्लिप डिस्क किंवा ज्याला आपण लंबार स्पॉन्डिलोसिस असं मेडिकल लँग्वेजमध्ये म्हणतो, लंबार किंवा सर्वायकल स्पॉन्डिलोसिस. तर नॉर्मली मणक्यामध्ये वाढत्या वयानुसार काही चेंजेस होतात, जसं की मणक्याची जी नॉर्मल इलॅस्टिसिटी किंवा आपण ज्याला लवचिकता म्हणतो ती लवचिकता वाढत्या वयानुसार कमी होते. दोन मणक्यामधला गॅप जो असतो, जी डिस्क असते ती वाढत्या वयानुसार थोडी डिहायड्रेट होते आणि त्याची हाईट कमी होणे, त्यामुळे जे दोन मणक्यामधनं निघणारे ज्या नसा असतात त्या नसेवरती कुठे ना कुठे असा दाब पडायला सुरुवात होतो, ज्यामुळे कम अ, कमरेमध्ये अ, दुखायला सुरुवात होतो. तर याच्यामध्ये अ, कंबरदुखीचे सुद्धा वेगवेगळे पॅटर्न्स असतात, जसं की एखाद्याला अनेक वेळ बसल्यानंतर अ, कमरेमध्ये दुखायला सुरुवात होतं किंवा काही लोकांना पायामध्ये सुनपणा होणं, हातापायाला मुंग्या येणं किंवा बऱ्याच लोकांना कमरेतलं जे दुखणं असतं ते पायामध्ये नसेपर्यंत जाणं, पायाच्या नसेमध्ये, ज्याला आपण कॉमन लँग्वेजमध्ये स्कियाटिका असं पण म्हणतो. हे असे वेगवेगळे पॅटर्न्स असतात कंबरदुखीचे. यामध्ये अ, आपल्याला अ, अ, जे प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत ते म्हणजे अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं वजन कमी ठेवणं. वजन जसं जसं वाढत जातं तसा तसा कंबरदुखीचा त्रास हा वाढू शकतो. दुसरं, आपल्या रोजच्या अ, अ, जे अ, हालचालींमध्ये पण काही बरेचसे प्रिकॉशन्स घेणं गरजेचं असतं. जसं की आपण जे जरी प्रलॉंग सिटिंगचा आपला जॉब असला तरी पण ब जेव्हा आपण बसतो तेव्हा एक प्रॉपर पोश्चर मेंटेन करणं, जसं बसताना पूर्ण कमरेला एक सपोर्ट देऊन बसलं पाहिजे. बसल्यानंतर आपले जे पाय आहेत ते जमिनीवर टेकलेले असणं गरजेचं आहे. त्याशिवाय अ, जसं एखादी वस्तू खाली पडली असेल तर अ, कंबर आपली स्ट्रेट ठेवून स्क्वॅटिंग पोझिशनमध्ये बसून वस्तू उचलणं रॅदर दॅन वाकून उचलणं, ह्या गोष्टी प्रेफर करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त अ, रोज सकाळी व्यायाम केल्याने आपल्या ज्या बॅकच्या पॅरास्पायनल मसल्स असतात त्या हळूहळू स्ट्रॉंग होतात आणि त्याचा मणक्याला जो सपो मिळणारा सपोर्ट असतो तो इम्प्रूव्ह होतो आणि जेणेकरून आपले जे स्पॉन्डिलोटिक चेंजेसचं जे प्रोग्रेशन आहे ते स्लो होतं. अ, तरी जरी या हे सगळ्या प्रिकॉशन्स फॉलो करून सुद्धा जर कंबरदुखी पर्सिस्टंट असेल किंवा पायामध्ये जर अ, सुनपणा येत असेल किंवा जर काही मुवमेंट्स करण्यामध्ये जर आपल्याला काही वीकनेस फील होत असेल तर या केसमध्ये जरूर न्यूरोसर्जनला एकदा कन्सल्ट करून योग्य ती तपासणी करून घेणं गरजेचं असतं, जसं की एम आर I scanning.
बरोबर. डॉक्टर अमित पाटील, आज आपण इतकी चांगली माहिती दिली सर्वांसाठी की डोकेदुखीपासनं मेंदूतल्या गाठींपर्यंत आणि कंबर पाठदुखीच्या संदर्भात प्रतिबंध काय करता येईल आणि उपचार तर Kamalnayan Bajaj रुग्णालय सर्व प्रकारच्या तपासणी आणि उपचारांसाठी इथं कायम उपलब्ध आहे.
बरोबर.
अ, ज्यांना कोणाला अशा प्रकारचे काही त्रास असतील, कुठलंही मार्गदर्शन हवं असेल किंवा उपचार हवा असेल तर कृपया Kamalnayan Bajaj रुग्णालयाशी संपर्क करावा. डॉक्टर अमित, आपण इथे आलात त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
Thank you.